शेतकऱ्याच्या तोंडातला घास अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांनी ओढलेला आहे सगळ्यात महत्वाचा हा नागपूरचा आहे एवढी सगळी मंडळी असताना एखादा तलाठी ते तहसीलदार अशी हिंमत करतो आणि शेतकऱ्याच्या तोंडातला घास उडवून देण्याचा प्रयत्न करतो हे पण हे सरकार सुद्धा लवकरच कोसळणार आहे तशाच पद्धतीनं पूल कोसळतात तसंच हे सरकार सुद्धा लवकर कोसळेल तीन दिवसाच्या गॅप नंतर आज आलोय पुन्हा काल एक घटना समोर आलेली आहे नागपूरची नागपूरमध्ये एका तालुक्यातले चौदा हजार शेतकरी आहे आणि या चौदा हजार शेतकऱ्यांचा सातबारा वापरला त्यांचा क्रमांक वापरला सगळा आणि नाव बदलून चौदा हजार शेतकऱ्यांच्या नावावर जी शेतकऱ्यांची नुकसान भरपाई याचा फायदा फार तलाठ्यापासून तर तो तहसीलदारापर्यंत सगळ्यांच्या सहभागातून हा झालेला आहे त्याची रक्कम किती येते अजून बघतोय किमान चौतीस कोटीच्या वर रक्कम आहे परंतु शेतकऱ्याच्या तोंडातला घास अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांनी ओढलेला आहे सगळ्यात महत्वाचा हा नागपूरचा आहे नागपूरमध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहे केंद्राचे मंत्री, मंत्री नितीनजी गडकरी आहेत भाजपचे प्रदेश अध्यक्ष पावन आहेत एवढी सगळी मंडळी असताना एखादा तलाठी ते तहसीलदार अशी हिंमत करतो आणि शेतकऱ्याच्या तोंडातला घास उडवून देण्याचा प्रयत्न करतो पण हे निषेधारे याच्यामुळं या, या सगळ्या व्यवस्थेवर एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे पण तो निश्चित सभागृहामध्ये या विषयावर आम्ही सगळे मिळून महाविकास आघाडीची मंडळी सगळे सदस्य आवाज उठवण्याचा प्रयत्न करतो ठीक आहे काय भावना त्याच्यात यांनी अन्याय केलेला माझ्यावर होत असताना अशा पद्धतीनं निलंबन विरोधी पक्ष नेत्याविना सभागृह चालवणं ही तर सगळ्यात मोठी चूक आहे सभागृह चालवणं एकट्या विरोधी पक्ष नेते जबाबदारी नसते सभागृह नेत्याची असते सत्ताधाऱ्यांची असते सभापतींची असते परंतु सगळ्याला जबाबदार मी एकटाच धरला गेलो काही हरकत नाही या तीन दिवसाचं कसं भरून काढायचं ते निश्चित भरून काढून सरकारला चांगल्या पद्धतीनं धारे होतं मुंबईमध्ये भाग असून काळच नुकसान झालंय कोकणामध्ये सुद्धा पूल कोसळला होता निकृष्ट दर्जाचं बांधकाम काय हे सरकार सुद्धा लवकरच कोसळणार आहे तशाच पद्धतीनं पूल कोसळतात तसंच हे सरकार सुद्धा लवकर कोसळेल कारण जे पूल रस्ते बांधकाम होत आहेत हे विकासासाठी नव्हे तर स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःला समृद्ध करण्यासाठी अशा पद्धतीने विकासाचे काम हाती घेतलेले याच्यात कोणत्याही प्रकारचा जनतेच्या विकासाशी संबंध नाही स्वतःच्या विकासासाठी आता मुंबईचा एक विषय रेस कोर्स मैदानाचा मुद्दा आहे असे अनेक महाराष्ट्रातले मुद्दे काढता येईल जे आता शक्तीपीठ मार्गाचा मुद्दा आहे हे सगळे विषय जे आहे स्वतःच्या विकासासाठी स्वतःच्या कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी आणि मग त्याच्यातून होत आहेत पूल कोसळण्याच्या घटना घडतात मात्र याला सरकार जबाबदार आहे विधान परिषदेच्या निवडणुका आहेत अकरा जागा बारा उमेदवार उदय सामंत असे म्हणतात की महाविकास आघाडीचा कोणता उमेदवार पडायचा ते आम्ही मला असं वाटतं तुमचे सगळे निवडून येतात का एवढी खबरदारी तुम्ही घ्या आमचं आम्ही समर्थ आहोत